आता अजितदादा पवार यांना कायम आपण भावी मुख्यमंत्री हे पद देऊ शकतो म्हणून कमळाबाईच्या गोटामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. इकडे दिल्लीला sharadpawar मस्त जोधपुरी घालून विद्यार्थ्यांशी बोलून मोकळे झालेले आहेत आणि ते निर्धास्त आहेत. आता अजितदादा पवार यांना खरोखरच भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्रीपदाचं सिंहासन देणार काय आगामी काळामध्ये, याविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आपली मते ही दोन्ही बाजूची या ठिकाणी उमटलेली पाहिजे. राजकारण हा एक जुगार आहे आणि या जुगार खेळण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं जातं. वेळ प्रसंगी कमरेचंही सोडावं लागतं. जसं आता कूटनीती करणाऱ्यांनी काय केलं, उद्धव ठाकरेंच्या ठिकऱ्या उडवल्या आणि sharadpawar यांच्यावर वाटेल तसे वार केले. त्यामुळं काय झालं, shivsena फुटली, नुसती फुटली नाही तर तो अख्खा पक्ष पळवला गेला. राष्ट्रवादी नुसती फुटली नाही तर राष्ट्रवादी पळवली गेली. आणि आता अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला 400 के पार जाने का है, म्हणजे 400 जागा या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवायच्या आहेत. आणि त्यामध्ये सर्वात मोठा अडथळा कोणत्या राज्यामध्ये असेल तर तो महाराष्ट्रामध्ये असणार आहे. मग या कामासाठी आपल्याला विरोधकांची शक्ती ही क्षीण केली पाहिजे. म्हणून दोन मोहरे eknathshinde आणि ajitpawar यांच्या ज्या काही महत्त्वाकांक्षा आहेत त्याला व्यवस्थितपणे खतपाणी घालणं गरजेचं आहे. आणि मग हे काम उत्तम प्रकारे ज्यांनी केलं ते देवेंद्र फडणवीस, भले ते नाराज झाले, त्यांच्या नावापुढे उप लागलं, uddhavthackeray म्हणतात तसं पाव उपमुख्यमंत्री असं जे लागलं तरी ते त्यांनी सहन केलं. आणि अजितदादा पवार यांना जे मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत आणि ते लागल्या असल्यामुळेच त्यांनी काकांना धोबी पछाड दिलेली आहे. आता 1980च्या दशकामध्ये ज्या वेळेला अजितदादा पवार हे पहिल्यांदा राजकारणात आले, म्हणजे त्यांनी साखर कारखान्याची निवडणूक लढवली. भवानीनगर येथील जो छत्रपती सहकारी साखर कारखाना आहे, या कारखान्यावर एकेकाळ त्यांच्या वडिलांचं तात्यासाहेबांचं हे वर्चस्व होतं. मग ती जागा आता आपण घेऊ म्हणून अजितदादा पवार यांना संचालक म्हणून उभं केलं पाहिजेत आणि ते केलं गेलं. त्यावेळेला दादा जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत पाण्याचा थेंबही घेणार नाही अशी प्रतिज्ञा supriyasule यांनी घेतलेली होती. रात्रीचे 8-9 वाजले तरी निकाल येईना. मग घरच्यांना काळजी पडली, आता ही पोरगी हट्टाला पेटलेली की दादाच्या विजयाची वार्ता येत नाही तोपर्यंत ही पाण्याचा थेंबही घेणार नाही. अखेर ती वार्ता आली. आता नंतर supriyasule यांनी अनेकदा असं म्हटलेलं की मला दादाला मुख्यमंत्री झालेलं पाहायचं आहे. आता खरं काय खोटं काय, राजकारण्यांच्या मनामध्ये काय असतं हे परमेश्वरच जाण. मग आता supriyasule हाच आपल्यामधला अडथळा आहे असं तर स्पष्ट बोलता येत नाही, परंतु मग आपल्याला जे जे काही सहकार्य करू शकतात, मग ते शरद पवारांचे खास म्हणून जे माणसं आहेत ते हेरण्याचं काम दादांनी केलं. म्हणजे जसं आता छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील हे कधी फुटतील शरद पवारांपासून असं कुणालाही वाटलं नव्हतं, परंतु सगळे समदुःखी एकत्र आले. ते समदुःख काय की ईडीचा फास, इन्कम टॅक्सच्या धाडी आणि वेळ पडली तर CBIकडून सुद्धा चौकशी होऊ शकते. मग आपण भाजपच्या गोटामध्ये गेलेलं बरं. जसं हर्षवर्धन पाटील आज संध्याकाळी बोललेत, काय बोललेत ते की बारामती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी निवडणूक लढवणार असं काही नाही आहे, महायुतीमध्ये असं काही अजून ठरलेलं नाही. मग ते जसं म्हटले होते 2019मध्ये की मी आता भाजपमध्ये गेल्यामुळं मला शांत झोप लागते, मग तसं शांत झोपण्यासाठी अजितदादांसह हे सगळे गेले. मूळ आता प्रश्न असा आहे की अजितदादा पवार मुख्यमंत्री आगामी काळामध्ये होऊ शकतात का? तर ते अजिबात होऊ शकणार नाही. आणि यासाठी किंवा त्यांना करायचं नाही, त्यांना कायम भावी मुख्यमंत्री असं वाढदिवसाला दरवर्षी बोर्ड लावायला भाग पाडायचं असं धोरण कमळाबाईचं आहे. आता ते का आहे हे बघा, भोपाळच्या सभेमध्ये 8 दिवस आधी म्हणजे अर्थमंत्री करण्याच्या 8 दिवस आधी पंतप्रधान narendramodi यांनी जी काही भाषा वापरली होती की मोदी की गॅरंटी है, ये नॅशनल करप्ट पार्टी के सब लोगों को मैं अंदर डालूंगा, मग साखर घोटाळा, सिंचन घोटाळा असा थेट त्यांनी उल्लेख केला होता. परंतु तसं काही केलं का? उलट अजितदादा पवारांना आपल्यामध्ये घेतलं. मग यालाच म्हणतात राजकारण. मग सगळे जे मोदी समर्थक आहेत, मोदी भक्त आहेत किंवा सगळेजण म्हणतात हे राजकारण आहे, तुम्हाला कळणार नाही ते राजकारण काय असतं. ते राजकारणात सगळं क्षम्य असतं. आता eknathshinde यांच्यावर जशी भावनिक युती होती आमची, परंतु अजितदादा पवार यांच्यावर काय राजकीय युती आहे, त्याच्यामुळं आम्ही ते केलेलं आहे. मग आता अजितदादा पवार आले, मग जसा अजितदादा पवार यांनी 7-8 महिन्यामध्ये जो पाढा वाचलेला आहे शरद पवारांच्या विरुद्ध, तो काय वाचलेला आहे की ज्या ज्या वेळेला संधी आली त्या त्या वेळेला म्हणजे मुख्यमंत्री पदाची त्या त्या वेळेला ती नाकारली गेली.
भाजपबरोबर जायचं आहे असं म्हणायचं आणि ऐन वेळेला मागे फिरायचं. तसंच 2004मध्ये जेव्हा काँग्रेसपेक्षा जास्त जागा राष्ट्रवादीच्या निवडून आल्या होत्या त्यावेळेला संधी होती मुख्यमंत्रीपदाची आणि अजितदादा पवार हे म्हणायचे की मला मुख्यमंत्री केलं पाहिजे, परंतु ते काही त्यांनी केलं नाही. त्याच्या मोबदल्यात त्यांनी काय केलं, वजनदार खाती मिळवले. मग या वजनदार खात्यावर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार या ना त्या प्रकारे बसत आलेले. आता सत्तेशिवाय आता करमतच नाही आपल्याला. मग विरोधी पक्षनेतेपदी हे अलीकडच्या काळात जेव्हा होते त्यावेळेला त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली मैत्री ही काही लपून राहिलेली नव्हती. मग अगदी mumbai मध्ये ज्या वेळेला महाविकास आघाडीचा पहिला मोर्चा ज्या वेळेला निघाला होता त्याच्यामध्ये अजितदादा पवार आले काय नाही आले काय, बोलले काय, काय नाही बोलले, परंतु ते असं म्हटले होते की माझ्यावर कशाला तुम्ही असं संशयाने बघताय, मी काय आता त्या सत्ताधारी पक्षाची म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची काय गचंडी पकडू का काय, असं त्यांनी प्रश्न विचारला होता. ते उघड पाडायचं, त्यांचं जे काही साठलोटं जे होतं आतून ते उघड पाडायचं. आणि आता काय झालं, जसं मोदींनी Amit शहांनी या अजितदादा पवार प्रफुल्ल पटेल यांना NDAच्या पहिल्या बैठकीमध्ये अगदी जोधपुरी वगैरे घालून हे लगेच गडी आपले अजितदादा हे तिकडे गेले होते. मग त्यांना असं जवळ बसवलं, त्यांना मान सन्मान दिला आणि त्याच्यामुळे अजितदादा पवार यांच्या शहरामध्ये भरपूर हवा निर्माण झाली. मग ते इकडे आले, मंत्रिमंडळ मंत्रालयात आले आणि थेट त्यांनी परस्पर काय केलं, मुख्यमंत्री यांना बाजूला करून आपल्या परस्पर मीटिंग सुरू केल्या. मग मुख्यमंत्री नाराज होणारच, ते बसले आपले दरेगावला जाऊन. म्हणजे त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करावा लागला आणि मग त्यांना असं सांगावं लागलं की अजितदादा पवार यांना काही सर्वाधिकार देण्यात आलेले नाहीत, अर्थमंत्री म्हणून ते जे जे काही करतील त्याच्या आधी, त्या मंजूर होण्याच्या आधी ते त्याच्यावर ही आमची सगळ्यांची तिघांची मिळून सही असेल किंवा त्याची आधी चाचपणी करून मग ते फायनल केलं जाईल, असं त्यांना सांगावं लागलं होतं. आणि मग इतकं वातावरण झालं की वाढदिवसाच्या दिवशी बॅनर काय ‘भावी’ मुख्यमंत्री म्हणून वगैरे हे जे सगळं झालं. मग त्यावेळेला eknathshinde नाराज झाले की आपल्याला स्पर्धक आणून ठेवलेला आहे आता, मग या स्पर्धका मग ती नाराजी कशी दूर करायची. मग देवेंद्र फडणवीस येऊन अधूनमधून सांगायचे नाही नाही मुख्यमंत्री eknathshinde हेच राहणार आहे, हेच राहणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुढील निवडणुका दोन्ही लढवल्या जाणार आहेत, हे वारंवार ते सांगत आहेत. त्यांना आजही ते सांगावं लागतंय. याच्यातच काय की ते मुख्यमंत्री पदाचं जे सिंहासन आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे. आणि म्हणून मग स्वायत्त संस्था जसं IT, ED यांनी जेवढ्या 22-23 धाडी टाकल्या आपल्यावर, तरी आपल्याला जर माफ केलं गेलेलं आहे आणि माफ करून पुन्हा आपल्याला मान मरातब देण्यात आलेली आहे, आपल्याला अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. देवेंद्र फडणवीस असो, eknathshinde असो, यांच्यापेक्षा आपल्यावर खुश कोण आहे? तर गृहमंत्री amitshah केंद्रातले ते खुश आहेत. पंतप्रधान narendramodi आपल्या पाठीवर हात ठेवतात नेहमी. जसं पुण्याला पुरस्काराचा जो लोकमान्य टिळक पुरस्काराचा जो कार्यक्रम होता त्याही वेळेला हात ठेवला, लोकांनी पाहिलं आणि मग narendramodi हे कसे विकास पुरुष आहेत, विश्वगुरू कसे आहेत असं सांगायला त्यांनी सुरुवात केली की आता आपल्याला जर यांचा आशीर्वाद लाभला तर आपण मुख्यमंत्री होऊ शकतो. आणि मग तो शरद पवारांच्या विरुद्ध जो मनातला सल होता तो त्यांनी अधिक अधिक वाढवला, त्याची तीव्रता ती टिपेला नेली, इतकी टिपेला नेली की मागच्या आठवड्यात जसं ते बोलून मोकळे झाले. आता कोणती भावनिक आव्हान करतील तुम्हाला बारामतीकरांनो आणि सांगतील की आता बघा माझी ही शेवटची निवडणूक आहे आणि शेवटची निवडणूक कधी येतो कधी येते कुणास ठाऊक, असं ते पुटपुटून गेले. त्याच्यामुळे प्रचंड टीका झाली. मग त्यांनी काल ज्यावेळेला निवडणूक आयोगाने निकाल दिला त्यावेळेला ते म्हणले कुठलाही उन्माद न दाखवता आम्ही तो स्वीकारत आहोत. उद्या मग ते जर आमच्या विरुद्ध निकाल लागला असता तर आम्ही कोर्टात गेलो असतो, आता ते उद्या कोर्टात जातील हे तर होणारच आहे वगैरे असंच त्यांनी सौम्य भाषेमध्ये ते स्वीकारलं. दुसरीकडे बलार्ड इस्टेटमधलं कार्यालय असो, म्हणजे ईडीच्या कार्यालयाच्या त्याच गल्लीमध्ये जे आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे, सगळंच म्हणजे हे मिळालं पाहिजे असे डावपेच आज दिवसभरात त्यांनी टाकायला सुरुवात केलेली. मग इतकं धाडस मी करतोय नरेंद्र मोदीजी, amitshahजी, हे कशासाठी की लोकसभा निवडणुकीमध्ये मी जास्तीत जास्त ताकदपणाला लावणार आणि हे मिशन 45मध्ये आमचा सर्वाधिक वाटा असणार. मग हे जे डील असतं, डील राजकारणामध्ये, त्या डीलमध्ये काय काय ठरलेलं असतं, पैशाचा हिशोब आहे, मतदारसंघाचा हिशोब आहे, त्याच्यातून पडणाऱ्या मतांचा हिशोब आहे, त्याच्या टक्केवारीचा हिशोब आहे, कुणाला काय पदं द्यायचे, काय करायचं, कसं हे जमवाजमव करायची, याचं सगळं ते मोठं डील. आणि त्याच्या मोबदल्यात काय की कोणती खुर्ची मिळणार आहे, कोणती खुर्ची तुम्ही देणार, आणि त्यासाठी ही सगळी आम्ही किंमत मोजतोय. आता अजितदादा पवार यांनी ही खऱ्या खऱ्या अर्थाने खूप मोठी किंमत मोजलेली आहे. त्या किमतीच्या मोबदल्यामध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणार काय हा प्रश्न आहे. जसं वारंवार सांगावं लागतंय भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना, कोणाला सांगावं लागतंय, नागपूरच्या रेशीम बागेमध्ये बसलेले RSSचे ज्येष्ठ नेते असतील किंवा सगळे निष्ठावंत कार्यकर्ते असतील किंवा हे 105 आमदार म्हणजे त्यांच्यासह जे आहेत त्या आमदारांना समजून सांगावं लागतंय, अजितदादा पवार यांना आपण कशासाठी घेतलेलं आहे. तुम्ही नाराज होऊ नका. आपण इतके दिवस त्यांच्या विरुद्ध आग ओकलेली आहे. अगदी सिंचन घोटाळ्याची कागदपत्र म्हणजे बैलगाडी भरून आपण कागदपत्र नेली आणि नंतर आपण जिंकलेलो आहोत. असं जरी असलं आता तरी सिंचन घोटाळ्यातून त्यांना त्या 72 तासांच्या 80 तासाच्या सरकारने लाचलुचपत खात्याने कसं आहे ना म्हणजे त्यांना निष्कलंक म्हटलेलं आहे. आणि शिखर बँकेच्या घोटाळ्यासंबंधी आता काल परवा तर काय झालेलं आहे, क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे. त्याच्यामुळे आता दादा शुद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे भ्रष्ट माणसाला ज्याच्या विरुद्ध आपण हयातभर टीका केलेली आहे त्याला आपल्या पक्षात घ्यायचं, त्याला महायुतीमध्ये मोठं पद द्यायचं. पद द्यायचं म्हणजे त्या देवेंद्र फडणवीस यांनी त्याग तरी किती करावा त्या पक्षासाठी. एक तर मुख्यमंत्री पदाचा त्याग केला, एकनाथ शिंदेंना नेमलं, पुन्हा अजितदादा पवारांसाठी अर्थ खात्यावर पाणी सोडावं लागलं. मग हे सगळं आपण जे करतोय ते कुठल्या कुठल्या राजकीय नीतिमत्ते मध्ये बसतंय असा ज्या वेळेला निष्ठावंत प्रश्न म्हणजे जे काही कट्टर कार्यकर्ते ते, आणि कुठं आयडिओलॉजीचा तर काही संबंधच नाही आहे. जर eknathshinde यांच्यावरच अशी हिंदुत्वाची आयडिओलॉजी जुळते म्हणून भावनिक युती म्हणता येतं, तसं अजितदादा पवार यांच्याबद्दल राजकीय युती का म्हणावं लागतंय? कारण की विचारधारा वेगळी आहे. अजितदादा पवार तर वारंवार बोलतात आहे, फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा आहे तीच आमची विचारधारा आहे. शरद पवारांचा आम्ही फोटो लावू शकत नाही, आम्ही यशवंतराव चव्हाणांचा लावतोय. हे सगळं ते करतात आहे. मग इतका द्राविडी प्राणायाम करून मुख्यमंत्री पद आपल्याला मिळणार आहे का, याच्याबद्दल माझा अजून साशंकता आहे. आणि म्हणून बारामती असो, शिरूर असो, इकडे सगळं दंड ठोपटणं चालू आहे. बरं, आता लोकसभा मतदारसंघ कोणते अजितदादा पवार गटाला द्यायचे आणि eknathshinde यांच्या शिवसेनेला कोणते मतदारसंघ द्यायचे हे ठरवणार कोण आहे? ना eknathshinde ठरवणार आहे त्यांच्यासाठी शिवसेनेसाठी, ना अजितदादा पवार हे ठरवणार आहे. तर ते ठरवणार कोण आहे? दिल्लीच्या 4 संस्थांचा सध्या सर्वे सुरू आहे मतदारसंघ वाईज, ज्या भाजपच्या खास संस्था नेमण्यात आलेल्या आहेत त्यांच्याकडून सर्वे सुरू आहे. आपण बारामतीमध्ये जर भाजपच्या तिकिटावर जर जसा हर्षवर्धन पाटलांनी तकलीफ दिलेला आहे, जर निवडणूक लढवली कमळाच्या चिन्हावर तर काय होणार आहे? आणि राष्ट्रवादीला आपण म्हणजे अजितदादा पवारांना त्यांच्या मर्जीनुसार उमेदवार द्यायला लावलं, त्या चिन्हावर लढवली तर काय होणार आहे? याची चाचपणी केली जाते. आणि ती चाचपणी आणि ते सगळे अधिकार कोणाला आहेत? ते भाजप श्रेष्ठींना आहे. आता भाजप श्रेष्ठींच्या शब्दाबाहेर कुणी जाऊ शकतं का? तर ते कुणीच जाऊ शकत नाही. मग आता काय, अशा परिस्थितीमध्ये eknathshinde हे नशीबवान ठरले अजितदादा पवार यांच्या तुलनेमध्ये. त्यांना ताबडतोब मुख्यमंत्री पद मिळालं. आता ते मिळेल का?
लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष काय होतंय आणि त्याची बक्षिसी म्हणून लगेच अजितदादा पवारांना मुख्यमंत्री केलं जाईल किंवा विधानसभा निवडणूक झाल्यानंतर की केलं जाईल, तर लोकसभेचा निकाल काय लागतोय महाराष्ट्रामध्ये, कोणत्या मतदारसंघामध्ये काय होतंय. आता छगन भुजबळांना जे OBC card आहे त्यासाठी छगन भुजबळांचं काय करायचं याच्यावर सगळं ठरवून जे चाललेलं आहे की अजितदादा पवारांनी पक्षीय पातळीवर वेगळं बोलायचं आहे, इकडं भाजपमध्ये हे जाणार आहेत छगन भुजबळ असं म्हणायचं आहे, दुसरीकडं पोळी सोडायची की आता छगन भुजबळ हे पक्षच काढणार आहे OBCंचा. आता ते छगन भुजबळ हे यांना किती शुद्धीकरण केलेलं आहे त्यांचं, 2-2.5 वर्ष त्यांना जेलमध्ये सडवलेलं आहे, त्यांनाही निष्कलंक प्रमाणपत्र देऊन टाकण्यात आलेलं आहे. त्या ईडीने तर कोर्टामध्ये सांगून टाकलेलं की आम्ही छगन भुजबळांच्या विरुद्ध काय या केस दाखल केली होती हे आम्हाला कळालेलंच नाही, इतकं हे बोललेलं. ही स्वायत्त संस्था आहे ना, ती कोणाच्या सांगण्यावरून काय काम करते असं समजू नका बरं का तुम्ही, ते त्यांच्या मनाने करतात. तर हे असं सगळं चालू आहे. मग आता जयंत पाटील जसं आज नगर जिल्ह्यामध्ये रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघामध्ये बोलून झाले, काय बोलून झाले की कंत्राटदार, आता सगळी कंत्राटदार लोक कोणाकडे आहेत ते आपल्याकडे उरले नाही बाबा, ते सगळे कुठे गेलेत, ते तिकडे समोर आहेत अजितदादा पवारांकडे, असं त्यांचं स्पष्ट त्यांचं म्हणणं होतं. बरं, तिथं जे दोन ते गमती गमतीमध्ये जयंत पाटील म्हणले, काय तुम्ही दिलंय का गोडसे, काही आधीच काही देऊन ठेवलंय का? कारण की जे काही नुसत्या पुरवणी मागण्या, अमुक कामं करू, लाख सव्वा लाख कोटीचे कामं करू, म्हणून तुम्हाला जर त्याच्यामध्ये जर टेंडर तुम्हाला मिळालेलं असेल तर त्याचे पैसे काही लगेच तुम्हाला मिळणार नाही आहेत. म्हणजे ही जी काही धनशक्ती आहे जी अजितदादा पवार यांच्याकडं आहे, कंत्राटदारांचा मोठा संच त्यांच्याकडं आहे, या ठेकेदारांच्या बळावर त्या त्या लोकसभा निवडणुकीमध्ये खर्च केला जाईल. सगळे बलवान बलिष्ठ धनवान नेते जे आहेत त्यांच्याकडून खर्च केला जाईल. कशाचा आला मराठा समाजाची मते कुठे जाणार, OBCंची कुठे जाणार, यांच्या मागे त्या धनशक्तीमुळे जे काही पाठबळ उभं राहणार आहे ती सगळी शक्ती पणाला लावायची आणि मोदीजींच्या मिशन 45ला सक्सेसफुल करायचं असा निर्धार अजितदादा पवार यांनी केलेला आहे. बारामतीमध्ये बोलताना त्यांची जी भाषा होती, कोणाचा कोण मायका लालन काय काय ते, ती जी तालेवार भाषा ते वापरतात, ते म्हणा लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, मिठाचा गाडा पडला तर विधानसभेला मी वेगळा निर्णय घेईल बरं का, असं ते जे जे काही दमबाजी करतात आहे ती एवढ्याच यांनी करतात की कमळाबाईंनी त्यांना शब्द दिलेला की दादा तुम्हाला करा.
दादांचा खरं तर जो वापर कमळाबाईकडून होतोय तो दादांना समजत नाही असं काही कार्यकर्ते बोलतात, परंतु दादांच्या अतिभावनिकतेपुढे किंवा त्यांच्या महत्वाकांक्षेपुढे कोणाचीही हिंमत होत नाही की त्यांना स्पष्ट बोलायची. बरं, त्यांच्या कानावर येत नसतील का ह्या गोष्टी? नक्कीच येतात आहे. त्यांच्या आपल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे जे हार्ड म्हणजे जे कमिटेड जे लोक आहेत ते काय आपल्याबद्दल बोलतात हे त्यांना माहिती नाही का? आता पुण्याचं पालकमंत्रीपद त्यांना चंद्रकांत पाटलांनी दिलं, त्या चंद्रकांत पाटलाला हे काय म्हणायचे, चंपा चंपा करा असं म्हणायचे. देवेंद्र फडणवीस यांना काय म्हणायचे, ते सोशल मीडियाच्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडून टरबूज टरबूज म्हणायचे. आता ते टरबूज आणि चंपा या दोघांशी जुळून घेतलेलं आहे. आता हे टरबूज आणि किंवा चंपाबाई हे काही यांना मुख्यमंत्रीपद असं सहजासहजी मिळवून देणार आहेत का? तर ते अजिबात देणार नाही आहेत. मग आता खरंच काय आलं आहे की कपाळ मोक्ष झालेला आहे. आता sharadpawar हे पुन्हा आपल्या 84 वर्षी ते काय आपली शक्ती आणि त्यांनी नॅशनल काँग्रेस पार्टी sharadpawar हे काही राज्यसभा निवडणूक होईपर्यंत त्यांना जे काही नाव मिळालेलं आहे ते कायम ठेवून आणि तो वटवृक्ष हे चिन्ह मिळून ते पुढं अजितदादा पवार यांचं काय होतं आहे, पुन्हा या वटवृक्षाच्या छायेखाली अजितदादा पवार यांना पुढे यावं लागतंय का काय, हे येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.